नमस्कार मंडळी. म्हणजे आजच्या भागाचा विषय असणार आहे ते म्हणजे येणारं नवीन वर्ष दोन हजार पंचवीस आपल्या कर्क राशीसाठी कसं असणार आहे. सर्वप्रथम म्हणजे आपल्याला या येणाऱ्या नवीन वर्षाच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याशी संवाद साधतो आहे Jyotish Katta या आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनलमधून. हे वार्षिक राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशी आणि लग्न राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तेव्हा आपल्या कुंडलीमधील दोन्ही राशी आपल्याला जाणून घेऊन त्याचा सुवर्णमध्य साधायचा आहे, समजून घ्यायचा आहे. तसेच मंडळी, या राशी भविष्यातील सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, आम्ही नेहमी सांगतो, कारण हे राशीचं भविष्य आहे. आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार या ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा परिणाम आपल्याला मिळत असतो. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा विषय अभ्यासायचा आहे. तेव्हा आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग कसे आहेत ते अवश्य पहिल्यांदा जाणून घ्या. परंतु मंडळी, काही महत्त्वाचे मिळणारे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम हे मात्र अवश्य अनुभवायला येतात आणि म्हणूनच आपण करू शकता एक सुंदर असं ढोबळ आपल्या वर्षाचं सुंदर प्लॅनिंग. तसेच आरोग्य, गुंतवणूक, नातेसंबंध याविषयी आपल्या राशीला कोणत्या महिन्यात लाभ होऊ शकतो, कोणता महिना आपल्याला सांभाळायचा आहे, काळजी घ्यायचा आहे, तसेच शुभ परिणाम वाढवण्यासाठी या वर्षभरामध्ये आपल्या राशीला कोणते करायचे उपाय हे सुद्धा आपल्याला माहिती करून घ्यायचं आहे व्हिडिओच्या या शेवटच्या भागामध्ये. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा. चला तर मग जाणून घेऊया नवीन वर्ष दोन हजार पंचवीस आपल्या कर्क राशीसाठी कसं असणार आहे. आता हे वार्षिक राशीफळ जाणून घेण्यासाठी गुरु, शनी, राहू, केतू या महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा सर्वात पहिल्यांदा आपल्याला अभ्यास करायचा, कारण तो अतिशय महत्त्वाचा असतो. त्यापैकी सुरुवात करूया गुरुग्रहापासून. गुरुग्रहाचा प्रभाव काय परिणाम देतोय आपल्या कर्क राशीला, कारण गुरुग्रह आपल्या राशीच्या भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह आहे. गुरुग्रहाचं गोचर भ्रमण सुरू राहणार आहे चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्या राशीच्या अकराव्या म्हणजे लाभस्थानातून. त्यामुळे जी काही महत्त्वाची कामं हाती घ्यायची आहेत, ज्या कोणत्या कामाची सुरुवात करायची आहे, याची सुरुवात अजून केलेली नसेल तर अवश्य येणाऱ्या या मे दोन हजार पंचवीस पर्यंतच्या काळात म्हणजे अगदीच अगदी ह्या जानेवारीपासून सुरुवात करायला घ्या. लाभस्थानातून गुरुचं भ्रमण सुरू असल्यामुळे आपल्या कामाच्या बाबतीमध्ये, आपल्या कार्याच्या संदर्भात आपल्या जवळपासच्या मित्रपरिवाराकडून, मंडळीकडून योग्य असे सहकार्य, मदत, मार्गदर्शन सुद्धा आपल्याला चांगलं मिळत राहण्याचा योग आहे. या लाभस्थानातील गुरुग्रहाची शुभ अशी पाचवी, सातवी आणि नववी दृष्टी अनुक्रमे पराक्रम, विद्याभ्यास, पंचम स्थान आणि विवाहस्थान म्हणजे सातव्या घरावर पडत आहे, ज्याचा लाभ कामानिमित्ताने जवळपासच्या प्रवासासाठी, एखाद्या नवीन कामात धाडसी निर्णय घेण्यासाठी, उच्च शिक्षण घेण्यासाठी, स्पर्धा परीक्षेतलं यश प्राप्तीसाठी, शिक्षणासाठी, परदेश परदेशात जाण्याच्या प्लॅनिंग करण्यासाठी, जाण्यासाठी, संततीचा निर्णय घेण्यासाठी, व्यवसायाची नव्याने सुरुवात करण्यासाठी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विवाह ठरवण्यासाठी, विवाहाचा मुहूर्त काढण्यासाठी, मनासारखा वैवाहिक जोडीदार मिळवण्यासाठी होणार आहे.
त्यामुळे या संदर्भातले जे काही निर्णय आपल्याला या वर्षभरात घ्यायचे किंवा मे पंचवीस पर्यंत घ्यायचे आहेत, कार्याची सुरुवात करायची आहे तर अवश्य चौदा मे दोन हजार पंचवीस पूर्वी करावी, कारण लाभातून गुरुचं भ्रमण सुरू आहे. आपल्या कामाच्या नोकरीच्या ठिकाणी काही अडकलेली इन्क्रीमेंट्स किंवा प्रमोशन सारखी कामं गतिमान करण्यासाठी अवश्य योग्य ती पावलं आपण या काळात उचलणं महत्त्वाचं आणि योग्य राहील. तर सरकारी नोकरीमध्ये असलेल्या मंडळींना मनासारखी ट्रान्सफर मिळायला, बदली मिळायला सुद्धा हा ग्रह गुरु कालखंड शुभ दाखवतोय, तेव्हा अवश्य त्या संदर्भातले प्रयत्न वाढवायला हरकत नाही. या काळामध्ये आपल्या विरोधकांवर मात करण्यासाठी आखलेले आपले डावपेच छानपैकी यशस्वी सुद्धा होतील. बऱ्याचदा कर्क राशी फार हळवी राशी म्हणून समजली जाते, इमोशनल, परंतु राजकीय डावपेच आखण्यामध्ये हीच कर्क राशी अत्यंत हुशार असते बरं का. मग ते राजकारण दिल्लीतलं असो की अगदी आपल्या कुटुंबातलं घरातलं असो, कारण बऱ्याचदा कर्क राशीच्या मंडळींच्या तिरक्या चालीचा अंदाज भल्या भल्यांना घेता येत नाही. इतक्या या राशीची मंडळी व्यवहारी स्वभावाची आणि राजकारणी स्वभावाची सुद्धा असतात. कूटनीतीमध्ये अत्यंत हुशार अशी ही कर्क राशी आहे. यामध्ये या राशीचा कोणीही हात धरू शकत नाही. आपल्या कुटुंबातील सदस्य जसे की आपली भावंड, आपली मुलं किंवा अगदी आपण सुद्धा विवाहाच्या विचारामध्ये असाल, विवाहाचे शुभयोग जुळवून घेण्यासाठी गुरुग्रहाचं साह्य आपल्या राशीच्या मंडळींना या काळात म्हणजे चौदा मे दोन हजार पंचवीस पूर्वी मिळायला चांगली मदत होईल. तेव्हा अवश्य तयारीला लागा, जोरकस तयारीला लागा. असा हा गुरुग्रह चौदा मे दोन हजार पंचवीस ते अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत मिथुन राशीमध्ये कुंडलीच्या बाराव्या घरामध्ये म्हणजे व्ययस्थानातून गोचर भ्रमण सुरू करणार आहे. त्यामुळे या काळात पुन्हा एकदा आपल्या कामाचा वेग हा थोडासा मंदावताना दिसेल. काही कामं का कामामध्ये मिळणारं यश हे पुन्हा काहीसं नाराजीचा सूर लावायला लागेल आणि आपल्याला हुलकावणी द्यायला लागेल यातलं यश. अशा वेळी आपल्याला संयम दाखवण्याशिवाय पर्याय राहणार नाही. अर्थात हा राशीला आलेला बारावा गुरुग्रह इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी मात्र अत्यंत अनुकूल राहणार आहे, आपल्या कामाची गती वाढवायला आणि यश मिळवून द्यायला. तरीही कोणत्याही कामाची सुरुवात करण्यापूर्वी त्या कामाची योग्य आखणी अवश्य करून नंतरच कामाला सुरुवात करावी. तसेच आपल्या स्वतःच्या आणि कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावरती आपल्याला या पुढच्या मे महिन्यानंतरच्या काळात थोडं लक्ष वाढवायचं आहे. पैशाच्या व्यवहारावर सुद्धा लक्ष ठेवायचं आहे. कुठलीही गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य माहितगार व्यक्तींचा सल्ला घेऊन ती करायची आहे. मेच्या पुढचा कालखंड अठरा ऑक्टोबर ते पाच डिसेंबर या काळात गुरुग्रह कुंडलीच्या पहिल्या घरात जातोय, म्हणजेच आपल्या कर्क राशीमध्ये येतोय दीड महिन्यांसाठी. फार सुंदर अनुभव देणार आहे त्यावेळेला. त्यामुळे शुभ असा गजकेशरी राजयोग तयार होऊन त्याचा शुभ परिणाम आपल्याला या दीड महिन्याच्या कालखंडात आपल्या राशीच्या मंडळींना विविध माध्यमातून मिळताना दिसेल. हा योग आपल्या कार्याच्या अनुषंगाने शिक्षणात, विवाह संदर्भात, संतती किंवा कुठल्याही प्रकारच्या धार्मिक आणि मांगलिक कार्यासाठी अत्यंत शुभ परिणाम मिळवताना दिसेल. आपल्याला सामर्थ्यवान बनवायला हा योग अत्यंत शुभ समजला जातो. त्यामुळे गुरुग्रहाची सातव्या घरावरील दृष्टी पुन्हा एकदा व्यापारी वर्गासाठी व्यवसाय वाढीचे निर्णय घेण्यासाठी, भांडवल गुंतवण्यासाठी, नवीन जागेमध्ये व्यवसाय शिफ्ट करण्यासाठी, भागीदारीत व्यवसाय सुरू करण्यासाठी सहकार्य करणारा राहील. कारण जेव्हा बारावा गुरु सुरू होतो ना मे महिन्यापासून, तेव्हा थोडीशी कामं विलंबाने होतील. जी मंडळी एज्युकेशन, शिक्षण संस्था, क्लासेस, नर्सरी, हॉटेल व्यवसाय, धार्मिक कार्यक्षेत्र, ज्योतिष, वास्तू, सामाजिक कार्य, एन जी ओ एखादा चालवणारे असतील, समाजसेवेशी जोडलेले असतील, तर मॅट्रिमोनियलसाठी काम करत असतील, शाळा, कॉलेज अशा विषयाशी निगडीत आहेत, त्यांना या क्षेत्रामध्ये मोठी आणि भरीव कामगिरी करण्याची संधी पुढच्या दीड महिन्यामध्ये मिळेल किंवा आत्ताचा कालखंड त्या दृष्टीने चांगला आहे. या कार्यातील सुरुवात करण्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल राहील भविष्याच्या दृष्टीने. आता माहिती घेऊया शनी महाराजांचं गोचर भ्रमण काय म्हणतं. तर शनी ग्रह एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत कुंडलीच्या आठव्या घरातून गोचर भ्रमण करत राहणार आहे. कुंडलीमधलं आठवं घर हे काहीसं अशुभ समजलं जातं, मृत्यूस्थान म्हणून त्याची ओळख आहे आणि यालाच आपण आपल्या राशीला असलेली शनीची पनवती असं म्हणतो. आणि या वर्षात आपल्या राशीसाठी आनंदाची गोष्ट काय, तर एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर शनी ग्रह नवव्या घरामध्ये प्रवेश करतोय अडीच वर्षासाठी. म्हणजेच आपल्या राशीला सुरू असलेली सध्याची जी पनवती आहे शनी ग्रहाची ती संपुष्टात येते आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून. ज्याचा सर्वात मोठा लाभ म्हणजे काय, तर आपल्या कार्यातील अडचणी ज्या आहेत त्या बऱ्यापैकी या काळापासून हळूहळू कमी व्हायला लागतात. पुन्हा आपलं सर्व जे कार्य आहे जे अडीच वर्षापूर्वी सुरळीत होतं त्या सुरळीत येण्याच्या मार्गावरती यायला लागेल. आयुष्याची विस्कटलेली घडी बसवण्याची ही वेळ सुरुवात होईल मार्च दोन हजार पंचवीस पासून. शनीच्या पनवतीमध्ये झालेलं मानसिक, आर्थिक, सामाजिक, कौटुंबिक ही जी काही कोंडी आहे ती इथून पुढे सुटायला लागेल. आत्तापर्यंत आपण जे काही धीराने घेतलं होतं त्याचा फायदा यापुढे आता आपल्याला पदरात पडायला मदत मिळायला लागेल. कुंडलीमधलं नववं घर हे भाग्यस्थान आहे, धर्मस्थान आहे म्हणून ते ओळखलं जातं. त्यामुळे अडून राहिलेली धार्मिक आणि मांगलिक कार्य होण्यास आपल्याला चांगली मदत मिळायला लागेल आणि हे शनीचं भाग्यस्थानातील गोचर भ्रमण शुभ ठरेल. अचानक निर्माण झालेल्या खर्चाचं योग्य नियोजन करायला सुद्धा हा शनी आपल्याला मदत करेल. तर शुभ कार्याच्या निमित्ताने धार्मिक स्थळांच्या यात्रा सुद्धा घडवायला सुरुवात करेल. जुनी आर्थिक येणी, उधारी यांच्या वसुलीसाठी शनी महाराजांचं साहाय्य मात्र मार्च नंतर उत्तम मिळायला लागेल. आता जाणून घेऊया राहू आणि केतूचा प्रभाव काय. राहू भाग्यस्थानातून भ्रमण करत राहणार आहे एकोणतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत आणि केतू पराक्रम स्थानातून. राहू केतू हे छायाग्रह असल्यामुळे ज्या स्थानामध्ये त्यांचं भ्रमण सुरू असतं त्याप्रमाणे ती फळं देतात. तेव्हा भाग्यस्थानातील राहू आणि पराक्रमातील केतू या काळात भाग्याची मिळणारी साथ थोडी कमी जास्त होताना दाखवेल, मिश्र स्वरूप राहील. त्यामुळे कुठल्याही कामातील परिपूर्ण नियोजन करूनच आपल्याला चालायचं आहे. अशा वेळेला काही अडचणीच्या कामाच्या ठिकाणी, म्हणजेच ज्या ठिकाणी अधिक धोका आहे, रिस्क फॅक्टर मोठा आहे, अशा ठिकाणी केलेली गुंतवणूक फायद्यापेक्षा आपलं नुकसान करू शकते. त्यामुळे गुंतवणूकदारांनी थोडीशी सावधानता जास्त ठेवायची आहे आणि अशा गोष्टींपासून स्वतःला लांब ठेवायचं आहे की जिथे लोभाला बळी पडून आपण गुंतवणूक करतोय. भाग्याची साथ कमी असल्यामुळे राहूमुळे आपल्या स्वतःच्या कर्तृत्वावर जास्त भर द्यावा लागेल या पहिल्या पाच महिन्यात. कुटुंबाची साथ असली तरी काही वेळेला आपण एकटे आहोत याची जाणीव या काळामध्ये मात्र सतत आपल्याला जाणवत राहील आणि तसंच आपल्याला वाटेल. त्यामुळेच आध्यात्मिक चिंतन करण्याकडे आपले विचार, आपलं मन आणि आपली वेळ जर वळवताय तर खूप सुंदर सुंदर लाभ होईल, ज्यामुळे मानसिक स्थैर्य प्राप्त व्हायला मदत होईल. कारण आध्यात्मिक प्रगतीसाठी राहू आणि केतू अत्यंत शुभ समजला जातो. एकोणतीस मे नंतर राहू कुंडलीच्या आठव्या घरातून तर केतू धन म्हणजे द्वितीय स्थानातून गोचर भ्रमण करणार आहे त्या पुढच्या दोन हजार पंचवीसच्या वर्षभरासाठी. अशा वेळेला कोणत्याही गुंतवणुकीच्या बाबतीत दूरदृष्टीने विचार करून आपल्याला निर्णय घ्यायचा आहे तर तो लाभ चांगला राहील. तसेच ज्यांना गूढ विषयाचा अभ्यास सुरू करायचा आहे, जसं की ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, रेकी, हिलिंग, अंकशास्त्र, टॅरो कार्ड रीडिंग, मंत्रशास्त्र यामध्ये ज्यांना करिअर सुरू करायचं आहे त्यांच्यासाठी हा राहू केतूचा भ्रमण योग अत्यंत अनुकूल आणि शुभ राहणार आहे मे महिन्यानंतर पुढच्या वर्षभरासाठी. आता पाहूया वर्षातल्या काही महत्त्वाच्या घटना आणि त्याला कारणीभूत असणारे ग्रहयोग. त्यातला पहिला ग्रह म्हणजे रवी. रवी ग्रहाचं गोचर भ्रमण तेरा एप्रिल ते चौदा मे या महिन्यात मेष म्हणजेच त्याच्या उच्च राशीमधून आपल्या कर्मस्थानातून होत असल्यामुळे, कर्म म्हणजे दशमस्थान, सरकारी क्षेत्रात नोकरी करणाऱ्या मंडळींना हा रवी लाभदायक अनुभव देताना दिसेल. तर इतर मंडळींना काही मानसन्मानाचे अनुभव नोकरीच्या ठिकाणी म्हणजे कार्याच्या ठिकाणी मिळताना दिसतील. हाच रवी ग्रह सोळा ऑगस्ट ते सोळा सप्टेंबर या काळात आपल्या धनस्थानातून भ्रमण करत असल्यामुळे काही सरकारी कामाची टेंडर व्यावसायिक मंडळींच्या हाती लागून धनाचे लाभ मिळताना दिसतील. मात्र सतरा ऑक्टोबर ते सोळा नोव्हेंबर या काळात रवीचं चतुर्थ स्थानातून होणारं गोचर भ्रमण आपल्या आईच्या आरोग्याची काळजी घ्या असं सांगत आहे, सूचना देत आहे. तसेच या काळामध्ये घराच्या संदर्भात काही निर्णय घेणार असल्यास जरा सावधानता ठेवा आणि कामाच्या ठिकाणी नोकरीत असलेल्या आपल्या मंडळींनी आपल्या वरिष्ठांशी या काळात सांभाळून राहा. आपल्या पंचम स्थानाचा म्हणजे शुभ स्थानाचा ग्रह, दुसरा ग्रह म्हणजे आपण मंगळाचा अभ्यास करतोय, तो मंगळ हा मंगळ ग्रह पंचम स्थानाचा ग्रह असल्यामुळे वर्षाच्या सुरुवातीच्या काळामध्ये अगदी सहा जून दोन हजार पंचवीस पर्यंत मात्र कर्क या नीच राशीतून गोचर भ्रमण करत असल्यामुळे आपल्या आरोग्याच्या संदर्भात जरा जास्त काळजी घ्या असं सांगतोय. विशेष करून ज्यांना ब्लड प्रेशर, रक्तदोष, रक्तन्यूनता, स्किन इन्फेक्शन याचा त्रास आहे त्यांनी या काळात जरा आपल्या आरोग्याच्या या तक्रारींकडे जास्त लक्ष द्यायचं. तसेच आपल्या राशीच्या पालकांनी आपल्या मुलांच्या बरोबर आपले संबंध बिघडणार नाहीत, काही गैरसमज दोघांमध्ये निर्माण होणार नाही याकडे सुद्धा आपल्या राशीच्या मंडळींना लक्ष द्यायचं आहे.
गर्भवती महिला ज्या असतील त्यांनी आपल्या या काळात आरोग्याच्या संदर्भात लक्ष जरा जाणीवपूर्वक जास्त द्यायचं आहे. मात्र याच मंगळ ग्रहाची साथ आपल्याला सहा जून नंतर पुढच्या वर्षभरासाठी उत्तम राहील, भाग्यकारक राहील. या पुढील काळामध्ये जमिनीच्या खरेदी विक्रीमध्ये चांगला फायदा मिळवून द्यायला मंगळ मदत करेल. काही नवीन धाडसी निर्णय घ्यायला, धाडसी कृती करायला, योग्य अशी सकारात्मक मानसिकता आणि वातावरण तयार करायला मंगळ मदत करेल. काही नवीन गुंतवणूक किंवा खरेदी जमिनीमध्ये करणार असल्यास अवश्य आपण त्यानंतर विचार करू शकता. विशेष करून जी मंडळी अग्नी, मशिनरी, जमीन जुमला, लँड डेव्हलपमेंट, इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा कार्यक्षेत्र किंवा कारभार अशा क्षेत्रात जी कार्यरत आहेत त्यांना आपल्या कार्याचा विस्तार करण्यासाठी मंगळ उत्तम सहाय्य करेल. सत्तावीस ऑक्टोबर ते सहा डिसेंबर या काळात विद्यार्थ्यांना हा मंगळ ग्रह विशेष लाभ मिळवून देईल, कारण या काळात मंगळ ग्रहाचं याच पंचम स्थानातून गोचर भ्रमण सुरू राहणार आहे. विशेष करून जे विद्यार्थी अभियांत्रिकी विषयात शिक्षण घेत आहेत त्यांना हा कालखंड अत्यंत शुभ अशा अनुभवाचा राहणार आहे. या काळामध्ये कॅम्पस इंटरव्ह्यू, कॅम्पस सिलेक्शनसाठी सुद्धा विद्यार्थ्यांना अनुकूल वातावरण मिळणार, त्याचा लाभ मात्र विद्यार्थ्यांनी अवश्य घ्यायला हरकत नाही. तो पुढचा ग्रह म्हणजे बुध ग्रह. चार जानेवारी ते तेवीस जानेवारी, सत्तावीस फेब्रुवारी ते सहा मे दोन हजार पंचवीस या काळामध्ये बुध ग्रहाचा अशुभ भ्रमण योग आपल्या महत्त्वाच्या कागदपत्रांच्या बाबतीत मात्र काळजी घ्या असं सांगतोय. तसेच कोणाच्याही भूलथापांना बळी पडून या काळात कुठलेच निर्णय घेऊ नका, तर आपल्या स्वतःच्या मेहनतीवर, हुशारीवर, अनुभवावरती विश्वास ठेवा. कोणतंही काम मध्यस्थांवरती विसंबून अवलंबून करू नका, फसगत होईल. तर मार्च ते मे या काळात जे विद्यार्थी परीक्षा देणार आहेत त्यांच्या मनामध्ये परीक्षेविषयी, अभ्यासाविषयी संभ्रम निर्माण होऊ शकतो आणि असा संभ्रम निर्माण होऊन परीक्षा द्यायची की नाही, अपेक्षित यश मिळेल की नाही याबद्दल जरा जास्त चिंता वाढतील. त्यामुळे अभ्यासाविषयी आत्मविश्वासाची कमतरता सुद्धा निर्माण होईल. अशा वेळेला संकष्टनाशक गणपती स्तोत्र किंवा अथर्वशीर्ष अवश्य विद्यार्थ्यांनी पठण करावं. अभ्यासातली काही अडचणी असतील तर आपल्या गुरुजनांचा अवश्य सल्ला घ्यायला विसरू नये आणि लाजू पण नये. मात्र सहा जून ते बावीस जून दोन हजार पंचवीस आणि पंधरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या काळात कागदपत्रांची महत्त्वाची कामं अवश्य उरकून घ्या, चांगला लाभ मिळेल. महत्त्वाच्या गाठीभेटी, निर्णय घेण्यासाठी बुध प्रयत्नशील राहिल्यास मदत करेल. आता शुक्र ग्रह. शुक्र ग्रहाचं भ्रमण या वर्षभराचा अभ्यास केला तर सत्तावीस जानेवारी ते एकतीस मे दोन हजार पंचवीस या काळात भाग्यातून होणारं हे शुक्राचं ग्रहण उच्च राशीमध्ये असणार आहे. आर्थिकदृष्ट्या लाभदायक आणि भाग्य वाढवणारं राहील. तसेच जी मंडळी कला क्षेत्राशी निगडित आहेत, जोडलेली आहेत, जसं की आपण म्हणतो ना beauty parlour, fashion designing, interior designing, photography, nursery म्हणजे झाड झाडं झुडपं यांचा असलेला जो काही नर्सरीचा अभ्यास आहे किंवा कार्यक्षेत्र आहे, नाटक, सिनेमा, त्यांना काही सुंदर लाभाच्या संधी शुक्र महाराज मिळवून देताना दिसतील. तर एकोणतीस जून ते सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस आणि दोन नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या काळात घरासंबंधी काही महत्त्वाचे निर्णय घेणं, जसं की जुन्या घराची विक्री करणं, नवीन घराची खरेदी करणं, सजावट करणं, घरामध्ये इंटिरियर करणं या संदर्भातले निर्णय उत्तम राहतील. मात्र नऊ ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर या काळात आपल्या पचन संस्था, किडनी, स्किन आणि पोटाच्या आजाराकडे जरा विशेष लक्ष द्या. दूषित पाण्यापासून किंवा पाण्यातील बदलामुळे होणारे आजार आहेत ते या काळात संभवतात, त्यामुळे काळजी घ्या. म्हणजे ही होती आपल्या कर्क राशीची महत्त्वाच्या ग्रहांची ग्रहस्थिती या संपूर्ण नवीन दोन हजार पंचवीस वर्षातली अगदी थोडक्यात पण महत्त्वाची. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला केलं जातं मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि नंतरच आपले अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन वास्तू आणि ज्योतिष विषयातलं फोनवरून ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असल्यामुळे देशातल्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज आपल्या घर बसल्या हे मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. या वर्षातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला वाढवायचे आहे शिव उपासना, महादेवाची उपासना. मग त्यासाठी काहीही शिवासंदर्भातल्या उपासना करू शकता. रोज शिवमंत्र ओम नमः शिवाय, शिवाय नमः जप रुद्राक्षाच्या माळेवर अवश्य सुरू ठेवा. शक्य झालं तर जाणकार गुरुजींकडून रुद्रपाठ, रुद्राभिषेक अवश्य शिवस्थानात किंवा अगदी आपल्या वास्तूमध्ये करून घ्या. शिवलीलामृत अकरावा अध्याय जमेल तेवढा वाचनामध्ये ठेवा. ज्यांना शक्य होईल त्यांनी प्रदोष व्रत या वर्षभरामध्ये अवश्य करा. या संदर्भातले प्रदोष व्रताचे व्हिडिओ माहिती सांगणारे आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले अवश्य पहा. तसेच आपल्या देवपूजेमध्ये एकमुखी किंवा अकरामुखी रुद्राक्ष अवश्य ठेवा, ज्याचं रोज दर्शन घेऊन आपल्या दिवसाची सुरुवात करा. आपल्या देवघरामध्ये सर्व कार्यसिद्धी यंत्र किंवा गुरुग्रह यंत्राची या वर्षात अवश्य स्थापन करा. त्याचं सुद्धा आपण दर्शन घेणं उत्तम राहील. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये गुरुग्रह अशुभ असेल त्यांनी अवश्य योग्य मुहूर्तावर गुरुग्रह शांती सुद्धा या वर्षभरात करून घ्यावी, कोणत्याही तीर्थक्षेत्रात किंवा आपल्या वास्तूमध्ये. गुरुग्रहाच्या कोणत्याही मंत्राचा जप अवश्य दिवसातून एक माळ तरी आपण करणं उत्तम राहील. मंडळी, आध्यात्मिक साधना, उपासना आपला आत्मबळ, आपली मानसिक ताकद वाढवायला मदत करतात. आलेल्या चांगल्या वाईट प्रसंगाला धैर्याने तोंड द्यायला मदत करतात. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण दोन पुस्तकं प्रकाशित केले. त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक आपल्याकडे असायलाच पाहिजे, ते म्हणजे चैतन्य लहरी. भारतात कुठेही आपल्याला मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. आणि शुभमुहूर्तावर अभिमंत्रित सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, रुद्राक्ष, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत ठेवतो ते श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र हे सुद्धा आपल्याला मागवायचं असेल तर व्हॉट्सअप करून आधी माहिती घ्या, जाणून घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. म्हणजे आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा प्रवाहित आणि प्रभावित होण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे हे पितळेचं धूपदीप पात्र. यामध्ये ह्या दोन कॉपरच्या वाट्या, तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये आपण कापूर, त्यामध्ये एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये छानपैकी शुद्ध गाईच्या तुपाची कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून डाव्या हाताने घंटानाद करून उजव्या हाताने प्रदक्षिणा मार्गाने आपल्या वास्तूमध्ये हा अग्नी प्रदर्शन करणे, दाखवणे, त्यावेळेला एखादा सुंदर मंत्र आपण करत संपूर्ण वास्तूमधली चैतन्य ऊर्जा वाढवू शकता. हे धूपदीप पात्र मागवण्याची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या, अवश्य याची सुद्धा आपण ऑर्डर करू शकता. तर म्हणजे असा हा दोन हजार पंचवीस वर्षभराचा कालखंड आपल्या राशीला सुख समृद्धीचा, आपल्या अपेक्षा पूर्तीचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.